नमस्कार, हॅलो, मी तुम्हा सगळ्यांचा लाडका SLDP. तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे, 2024मध्ये आपण सीडबॉल वॉरियर्स या संकल्पनेच्या माध्यमातून 50,000 सीडबॉल बनवले होते. संकल्पना बऱ्याच लोकांना आवडली आणि आवडलेल्या लोकांपैकी एक संस्था म्हणजे आमदार शशिकांत दादा शिंदे कॉलेज, जिल्हा सातारा. ह्या कॉलेजच्या NSS युनिटने त्यांच्या 7 दिवसीय NSS शिबिरात सीडबॉल प्रशिक्षण आणि श्रमदान करण्यासाठी प्रश्न फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना आमंत्रित केलं होतं. आता सीडबॉल बनवण्यासाठी मुख्य लागतात त्या बिया, माती आणि स्टोअर करण्यासाठी बॉक्स. माती तर साताऱ्यात खूप होती, पण बिया आणि बॉक्स गोळा करण्यासाठी धडपड सुरू झाली. सगळ्या गोष्टींची जुळवाजुळव करून रात्री 12:30ची बस पकडण्याआधी आमचे प्रश्न फाउंडेशनचे शिलेदार 40 बॉक्स स्कूटीवर लादून नेरूळच्या LP बस स्टँडला पोहोचले. तिथून सूरजचा एकट्याचा प्रवास साताऱ्यासाठी सुरू झाला. सकाळी 6 वाजता सूरज बिभवी साताऱ्यामध्ये सगळं सामान घेऊन उतरला. तिथे आपला अजून एक शिलेदार त्याला भेटणार होता. येतो येतो म्हणून प्रश्न फाउंडेशनचे सातारा जिल्ह्याचे समन्वयक रजत नवले 1 वाजता सूरज समोर आले. वेळ वाया न जावा म्हणून दोघांनी महाबळेश्वर येथील भावेश भाटिया यांच्या मेणाच्या कारखान्याला भेट दिली. भावेश सर स्वतः दिव्यांग आहेत. डोळ्यांची दृष्टी नसून सुद्धा त्यांनी हा एवढा मोठा व्यवसाय उभा केला आहे. त्या कारखान्यात सर्व दिव्यांग लोकांना मेणापासून वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. भावेश साहेबांसोबत चर्चा करून येत्या ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या कार्यक्रमाची माहिती देऊन हे दोघे परत बिभवीला आले. आता 26 जानेवारी 2025 रोजी ही दोघं तयार होऊन नाश्ता करून NSS camp साईटवर पोहोचले. तिथे बंधारा बनवायचं काम सुरू होतं. त्यामुळे सुमारे 2 वाजता सूरज आणि रजतला मुलांसोबत चर्चा आणि काम करायची संधी मिळाली. 2 ते 2:30 ह्या कालावधीत मुलांना NSSचे महत्त्व आणि प्रश्न फाउंडेशनची सुरुवात आणि प्रश्न फाउंडेशन काय काम करतं ह्याविषयी माहिती देण्यात आली. 2:30 ते 3 सीडबॉल बनवण्यासाठी पूर्वतयारी करण्यासाठी वेळ देण्यात आला. 3 ते 6 ह्या 3 तासाच्या कालावधीत तब्बल 70 विद्यार्थ्यांच्या मदतीने 12,000 सीडबॉल बनवण्यात आले.
६ ते ७ या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांसाठी प्रबोधनात्मक खेळ आणि गाणी घेण्यात आली. ७ ते ७:३० ह्या वेळेत फीडबॅक सेशन घेऊन शिक्षक आणि विद्यार्थ्यांची रजा घेऊन रजतने साताऱ्याची आणि सूरजने मुंबईची वाट धरली. ह्या ३ दिवसाच्या कार्यक्रमात ही दोन्ही मुलं ज्या हिशोबाने झिजली, धावली त्यावरून एकच कळतं, प्रश्न फाउंडेशन आणि SLDP दोन्ही सुरक्षित हातात आहेत. आपल्या सर्व मुलांच्या अशा आगळ्या वेगळ्या आणि धावत्या कार्यक्रमांना शुभेच्छा. आणि शुभेच्छा कोणाकडून? तर शुभेच्छा SLDP प्रश्न फाउंडेशनकडून. धन्यवाद.